नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, सोशल मीडिया युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पाच तारखेला पडायला सुरू झाले होते, पण काही जिल्ह्यामध्ये पाच तारखेला हप्ता पडला आणि रविवारी अचानक हप्ते यायचे बंद झाले. कोणालाच रविवारी हप्ता मिळाला नाही. परंतु आता आज आहे सोमवार आणि आजपासून राहिलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. भरपूर जणांना आजपासून हप्ते पडतायत. तुम्ही पाहू शकता, एक हजार पाचशे रुपये क्रेडिट झालेले आहेत. जून दोन हजार पंचवीस म्हणजे जून महिन्याचे हप्ते पडलेले आहेत. काही वेळापूर्वीचे हप्ते जे आहेत ते सर्व जिल्ह्यामध्ये पडायला सुरू झाले आहेत. तुम्ही पाहू शकता, सात जुलै रोजी एअरटेल पेमेंट बँकमध्ये भरपूर जणांना पैसे आलेले आहेत. सात वाजता आलेले आहेत, कोणाला पाच वाजता, कोणाला आठ वाजता, अशा पद्धतीने हप्ते पडायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला सुद्धा तुमचा हप्ता हा मिळणार आहे, काळजी करू नका. आता हळूहळू सर्व जिल्ह्यामध्ये पैसे पडतील. तीन दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये जे काही पैसे आहेत ते वाटप होईल. आज होतील, उद्या होतील आणि राहिलेले पैसे परवा होतील. अशा पद्धतीने सर्वांना पैसे मिळतील. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.